Hi, welcome back to our new blog. आणि आज आहे सॅटरडे. सो आता आम्ही चाललो आहे सोनोग्राफी करण्यासाठी. अ, जी फिफ्थ मंथची सोनोग्राफी असते ती करण्यासाठी चाललो आहे. आणि आता सगळी तयारी वगैरे झाली, आता बत्ती वगैरे लावते. घर सगळं आवरून झालेलं आहे. अक्षयने हेल्प केली म्हणून बरं झालं. आणि मी आणि अवनीचं नाश्ता झालेला आहे. आता त्याचं कॉफी प्यायची आहे, तो आता आंघोळीला गेला आहे. डॉक्टरकडे चाललीस, मेकअप करायला नाही चालली आहेस?
मग काय झालं, जिकडे चालू तिकडे नीट रेडी होऊन जायला पाहिजे.
हो का? सांगावं लागेल टीचरला आणि सरांना तुझ्या. हिचा मेकअपचं प्रमाण आता वाढायला लागलंय. सो आता बत्ती वगैरे लावून घेते देवाची आणि मग आम्ही निघू. तोपर्यंत अक्षयचं पण आवरून होईलच. आणि मग तुम्हाला दाखवते सोनोग्राफी कुठे केल्यात आणि मग बाकीचे रिपोर्ट्स अँड ऑल ह्या सगळ्या गोष्टी अ, नंतर शेअर करेनच तुमच्यासोबत. तर पहिला आता बत्ती वगैरे सगळं लावून घेते आणि आवरून घेते. मेन म्हणजे दहा वाजता आम्हाला तिकडे पोचायचं आहे. सो बत्ती वगैरे आता इकडे लावून झालेली आहे माझी छानपैकी. आणि हे हार जे गुरुवारी घातले ते आता ते आज काढेन संध्याकाळी, कारण का व्यवस्थित आहे म्हणून ठेवून दिला. बाकी जे सजवलं होतं ते काढून टाकलं, कारण का ते सगळं खराब झालं होतं.
मम्मी,
त्यामुळे ही माळ व्यवस्थित आहे म्हणून ठेवली आहे. काय?
मला तो वाला क्लिप दे ना, तू हा वाला क्लिप लावून ना मला छोटा वाला द्यावा.
नाही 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 नाही, तो मला नाही जमत अवनी. आणि काय आहे,
मला मला क्लिप लावायचं नाही, रब्बर माझा हे मग गुंता होतो माझ्या रबरने.
रबर लाव ना. नाही मग मला हा माझ्या केसांना तो बसत नाही, त्याच्यामुळे सॉरी नाही देऊ शकत मी.
अरे यार,
हा अक्षय कॉफी पितोय. काय
लावलंच की ना लिप बाम?
लावलं लिप बाम? काय एवढं दिसतं का लावल्यावरती? हिचा मेकअप काय संपतच नाही बाबा.
केस बांधते मला, मला झालं.
एवढा मोठा रब्बर तू वरती चांगला नाही दिसत आहे.
बघ तर ते कसं दिसतंय, काय पण करत बसतं.
त्याच्यात फुल बांध ना.
हम्म?
फुल बांध, फुल फुल केस टाय कर ना.
फुल केस बांध.
हाय पोनी.
नाही, चांगलं दिसतंय.
शी, बकवास दिसतंय म्हणजे.
ठीक आहे. आता आम्ही निघालेलो आहोत.
ते काय आपल्यावरती ना थोडी करायचं, फोल्डिंग करायचं. बावळट.
एक जे हॉस्पिटल आहे अ, तिकडे माझी ट्रीटमेंट पण चालू होती, म्हणजे आहे. आणि सोनोग्राफी पण आम्ही इकडेच करतो. तुझं काय आहे ग?
बाय.
टाइमपास झाला असता
ती वेळ झाला, माझा नंबरच अजून आला नाही आहे. दोन तास होऊन गेले, आम्ही वेटिंगवरती आहोत. अक्षय आणि अवनी बाहेर आहेत आणि मी इकडे बसली आहे. इथे सोनोग्राफी होणार आहे माझी.
आता मम्मीची सोनोग्राफी वगैरे सगळं झालेलं आहे आणि मम्मीसुद्धा माझ्या बाजूला आहे. आणि तुम्हाला आम्ही रिपोर्ट दाखवणार आहोत घरी गेल्याच्या नंतर. सगळे रिपोर्ट आम्ही तुम्हाला दाखवू आधीचे पण. हां मम्मी. सो आता रिपोर्ट आम्हाला देत आहेत म्हणून आम्ही आता
नॅन्सी रिपोर्ट घेऊ नॅन्सी
हा दिला आता रिपोर्ट आम्हाला दिला नाही आहे, त्यामुळे आम्ही आता वेटिंग रूममध्ये आहोत. इकडे मम्मीसुद्धा रेस्ट करते थोडीशी. आला का पूनम दादा बोलले का आता? मम्मी मम्मी ए मम्मी,
हा हा रिपोर्ट घेऊन काय?
पूनम दादा बोलले ना आता?
हा मग पप्पा गेलेत ना.
हां बोल बोलले आता. आता रिपोर्ट घेतलाय आम्ही. आता
टाकू इथे रिपोर्ट जाऊन दे, चल.
आता आम्ही हा घरी गेला की तुम्हाला दाखवतो हा रिपोर्ट जो भेटलेला आहे तो. आम्ही आमंत्रणमध्ये आलो आहोत कारण की आम्हा तिघांना पण खूप भूक लागलेली होती, त्यामुळे आम्ही आता आमंत्रणमध्ये आलो आणि आता आम्ही ऑर्डर करत आहोत.
मी मिसळ
ओके.
आम्ही काय मागवलं आपण?
मिसळ पाव ॲज युजल मिसळ पाव.
आणि
आणि पप्पांनी थाली, तुम्ही दोघं थाली खा, म्हणजे मी पण त्या शेअरिंग करेन थोडीशी, जर मला मिसळपाव कमी पडली तर. कारण सकाळी पण पाव खाल्लाय, सगळे पाव पाव होईल, पोटात पाव पाव होईल.
पप्पा, आपा कुछ कहना चाहते हो आप?
नाही, I don't want to say anything.
बताओ.
काय ते आकडे बिकडे काढले, काय होईल माहिती नाही पुढे. थाली आता इकडे आलेली आहे, अक्षय आणि अवनीची थाली.
आज फोल्ड केलं होतं ना त्याला.
हे पण आहे ना, आलूवडी पण आहे त्याच्यात. सगळं संपव व्यवस्थित.
जास्त कधी ना कधी तसं रस्ता घ्या रस्ता.
दुपारीच आम्ही घरी आलेलो आहोत, अडीचच्या दरम्यान काहीतरी घरी आलो, बाहेरच खाल्लं वगैरे, कारण अवनीला दोन वाजता क्लासला जायचं होतं, त्याच्यामुळे ते सगळं होणार नाही म्हणून मग तिला म्हटलं, त्याला म्हटलं बाहेरच खाऊ, नाश्ता करण्यापेक्षा डायरेक्ट जेवूच, म्हणजे जेणेकरून परत ते नाश्त्यामध्ये पण तेवढेच पैसे जातात, जेवणामध्ये पण तेवढेच पैसे जातात. आणि आम्ही आमंत्रणला जेवतो तिथे आम्हाला परवडतं, परवडतं इन the sense आम एक थाली घेतली आणि मिसळपाव घेतली होती, तर मग ते छान असतं जेवण, कमी पैशामध्ये चांगलं जेवण असतं तिथे. मग आम्ही तिथेच जातो जर असं कधी एमर्जन्सी काय असेल किंवा कंटाळा आला तर. ह्याच्या आधी पण व्हिडिओमध्ये तुम्ही कधी बघितलं असेल तर तुम्हाला माहितीच असेल. आलो आणि पहिले झोपलो आणि आता उठलो. अक्षयला क्लायंट आला म्हणून तो लगेच गेला. आणि मी ना इथे आता प हे खाते, पुरणपोळी मावशीने दिली होती, तर ते आता गरम केली मस्तपैकी. भूक लागली, दुपारी लवकर जेवलो होतो म्हणून भूक लागलेली. मग आता पुरणपोळी खाते. यम्मी, एकदम भारी पुरणपोळी असते तिची. आमची फेवरेट आहे तिच्याकडची पुरणपोळी, स्पेशालिटी तिची. आणि आता खाते. आणि रिपोर्ट रिपोर्ट्सबद्दल तुम्हाला मी नंतरच्या व्लॉगमध्ये सांगेन, कारण माझे पहिल्याचे जे सगळे रिपोर्ट्स आहेत त्याबद्दलची माहिती, प्रेग्नन्सीची थोडीशी माहिती, माझ्याबरोबर काय झालं वगैरे त्या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला मी नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन, प्रॉपर दाखवेन की माझे रिपोर्ट्स काय आहेत वगैरे. त्यासाठी वेगळा ब्लॉग बनवेन का तो मोठा होईल थोडा ब्लॉग, त्यामुळे. आणि आता हे खाते वगैरे आणि बाकीच्या गोष्टी मग नंतर थोडंसं घर पण आवरायचं, कारण सकाळी घाईघाईत गेलो होतो. अक्षयने तेवढं तेवढं सगळं आवरलं होतं, पण बाकीचं सगळं थोडीशी भांडी वगैरे चहाची वगैरे ते सगळं घासायची, ते सगळं आता आवरून घेते पहिले. आई पहिले हे खाते कारण खूप भूक लागली मला. तो आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी, जसं की मी म्हटलं, तर आता जेवणासाठी मी बनवणार आहे मसूर डाळीची आमटी आणि भात आणि बटाटे फ्राय करणार आहे, कारण भाजीसाठी आता काय घेऊ, तर म्हटलं बटाटे फ्राय करते. सो आता बटाटे फ्राय करणार आहे. अक्षयने एक खिचा पापड म्हणून आणले. आम्ही गेलो होतो ना हॉस्पिटलला, तर तिकडे एक माणूस बसला होता घेऊन, तर तिकडनं आणले, खिचा पापड म्हणतात त्याला, मला नाही माहिती. तर ते आणले, तर ते आता तळणार आहे मी त्याच्यासाठी. तर मी पहिल्यांदाच खिचा पापड हे मी पहिल्यांदाच ऐकलं होतं ॲक्च्युली, तर बघितलं पण आता बघू ते कसं लागतं. तो अक्षय ब्लॉग खूप भारी लागतं ते. तर मग ते पण आता मी तळणार आहे. तर सगळ्यात पहिले आता डाळ वगैरे करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. बघा, मी जसं की म्हटलं होतं खिचा पापड, ह्याला म्हणतात खिचा पापड अक्षयच्या लँग्वेजमध्ये. हे मसूरची आमटी रेडी आहे, इथे भात आणि इथे बटाटा फ्राय थोडासा करपला, बाजूच्या काकीने दिले कोथिंबीर वडी, नळे. बापरे, ठसका गेला ते तळून करपलेलं तर. सो आता मी आणि अक्षय दोघंच जेवायला बसलोय, कारण अवनी मॅडम नाही आहेत, ती मम्मीकडे आहे. तर ती जेवण वगैरे मग तिला आता घ्यायला जायचं आहे आम्हाला, तिला आणायला. मग आता जेवण वगैरे आवरून मग तिला आणायला जाणार. चला तर मग आता जेवून घेते पटकन.